पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सनराईज ग्रुप व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मिड टाऊन यांच्या संयुक्त विद्यमाने आज काका गणपती डॉक्टर होगाडे क्लिनिक, कुंभारवेस या ठिकाणी भव्य रक्तदान व मोफत नेत्र तपासणी व अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम नेत्रभिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी सोलापूर महानगरपालिका माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांच्या शुभ हस्ते भारतमातेचे प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर सरचिटणीस जयवंत शशी थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. कुमारी सृष्टी धानप्पा बेळीअंगडी हिने सलग दहा तास दहा मिनिट दहा सेकंद लाटे फिरवण्याचा विक्रम केला. या विक्रमाचा इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली. तिच्या त्या ऐतिहासिक खेळाचा गौरव, स्मृतिचिन्ह व मानधन देऊन सनराईज ग्रुपच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सनराईज ग्रुप व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मिड टाऊनचे खजिनदार रोहन बिराजदार, अध्यक्ष बाळप्पा बेंद्रे, सेक्रेटरी देवेंद्र बिराजदार, धानाप्पा बिळी अंगडी, प्रशिक्षक विवेक मिस्किन, तुकाराम भुसारे, M G F M K Patil, M G F Abhijit Joshi, sunrise ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. सनराईज ग्रुप आयोजित रक्तदान शिबिराचे यंदाचे हे अकरावे वर्ष आहे. दरवर्षी विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येते. सनराईज ग्रुप आयोजित शिबिरात सर्वांनी सहभाग घ्यावा असे आवाहन माजी सभागृह नेते सुरेश पाटील व विशाल बगले यांनी केले आहे.
या ठिकाणी लायन्स क्लब व सनराईज ग्रुप, आमचे सर्व मित्रमंडळी, सर्वात पंधरा ऑगस्ट दिवशी, स्वातंत्र्य दिना दिवशी या ठिकाणी जे उपक्रम राबवत आहेत, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्यानंतर अनेक लोक बघितलो आपण की रक्त पुरवठा करत नसल्या कारणानं अनेक लोकांचे मृत्यू झालेला आहे व आपण सनराईज आणि लायन्स क्लबच्या वतीनं चांगल्या रक्तदान शिबिर घेऊन या ठिकाणी मी अनेक वेळा बघितलो, रक्त पुरवठा, रक्त आणि आपलं नेत्र याच्यामध्ये बघा तुम्ही आता, ज्याला डोळे दिसत नाहीत, म्हणजे ज्याला सृष्टी दृष्टी दिसत नाही, त्याला सृष्टी पाहून का उपयोग नाही, कारण सृष्टी पाहू शकत नाही. त्यामुळं आपण जे काही नेत्रशिबिर देऊन आमच्यासारख्या गोरगरिबांना गोरगरिबांना आणि आमच्यासारख्या लोकांना, आता मीच सरांना म्हणालतो, मग माझे बी डोळे थोडं मन विसाले, माझे बी डोळे तपासणी करावं, कारण अलीकडे डोळ्यांचा प्रॉब्लेम फार लोकांना व्हायला लागला आहे. म्हणून डोळे तपासणी करून या ठिकाणी खरं तर डोळे चांगले असेल तर आपण शहर, जिल्हा, महाराष्ट्र, देश, जग पाहू शकतो. म्हणून ज्यांचं आपण या सर्व लायन्स क्लबचे लोक ते नेत्र शिबिर घेऊन या ठिकाणी खरं अं, ज्या लोकांना डोळे जायलेत किंवा डोळेचा त्रास व्हायला आहे, त्यांना डोळे देण्याचं काम, त्यांना चष्मा देण्याचं काम, त्यांचं अं, सृष्टी चांगलं दे- दिसलं पाहिजे दृष्टी, म्हणून तरी या ठिकाणी चांगलं उपक्रम या ठिकाणी राबवतात. असंच उपक्रम या ठिकाणी चांगलं राबवावं आणि त्यांना शुभेच्छा देतो. आपण दोन्ही सनराईज आणि लायन्स क्लबला आपण असं चांगलं विधायक कार्य करावं, आमच्यासारख्यांना मदत करावं, असं कळकळीची विनंती करतो. जय हिंद.
मी विशाल बगले. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनानिमित्त औ- औचित्य साधून आज सनराईज ग्रुप आणि लायन्स क्लब मिडटाऊन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य असं रक्तदान शिबिर तसेच अ, डोळे तपासणी आणि अल्पदरात मोतीबिंदू ऑपरेशन शिबिराचे आयोजन केलेले आहे. अ, तसेच आज अ, सोलापुरातील आपली एक लाडकी सुकन्या अ, कुमारी सृष्टी बिळंगडी तिने सलग दहा तास दहा मिनिटे दहा सेकंद असं शिवकालीन लाठी चालवून एक विशेष पराक्रम केलेला आहे. त्याची दखल विविध संस्थांनी घेतलेली आहे. त्याची नोंदसुद्धा इंडियन रेकॉर्ड्समध्ये झालेली आहे. तर त्याचा देखील तिचा देखील सत्कार आज आम्ही अ, आमच्या सनराईज ग्रुपच्या वतीने एक छोटंसं मानधन आणि स्मृतिचिन्ह देऊन केलेलं आहे. तर आज बघू शकता, बरेच लोकांनी आज आम्हाला एक अ, उत्स्फूर्त असा अ, प्रतिसाद दिलेला आहे. नेत्रदान नेत्र अ, शिबिरसाठी, नेत्र तपासणी शिबिरसाठी आणि रक्तदानासाठी पण बरेच लोक आज येत आहेत. तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी देखील त्यात सहभाग नोंदवावा याचा लाभ घ्यावा.
आणि याचा लाभ घ्यावा.
आणि या कार्यक्रमासाठी या स- आपले सनराईज ग्रुपचे सदस्य संतोष स्वामी, रोहन बिराजदार, अ, रामकृष्ण उदगिरी, अ, चंदन उद अ, रामकृष्ण उदगिरी, किरण स्वामी, नागराज होळी असे विविध सदस्यांनी अ, त्यासाठी सहभाग घेतला आहे.
या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर नेत्र तपासणी शिबिरात एकूण दोनशे नव्वद लाभार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच पन्नास रुग्णांची मोतीबिंदू उपचार करण्यात येणार आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी सनराईज ग्रुपचे सदस्य संतोष स्वामी, रामकृष्ण उर्फ चंदन उदगिरी, किरण स्वामी, नागराज घुळी, रोहन बिराजदार, विशाल बगले यांनी अधिक परिश्रम घेतले. रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिरामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.